आपण पाहत आहात Satyadarshan News.
श्री व्यंकटेश संगीत विद्यालयात संगीत महोत्सव. अनेक नामवंत गायक वादक तयार करण्यात मोलाचे योगदान दिलेल्या श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाचा दोन दिवसीय संगीत महोत्सव येत्या शनिवारी व रविवारी दिनांक सात रोजी हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या अँपी थिएटरमध्ये आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात कलकत्ता येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजार सप्तश्री यांचे सतारवादक व पुणे येथील ख्यातनाम गायिका यश यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरच्या रसिकांना मिळणार आहे. तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या गायन व तबला वादनाची झलकही रसिकांना पाहायला मिळणार आहे. याची माहिती आज पत्रकार परिषदेत श्री व्यंकटेश संगीत विद्यालय याच्या वतीने देण्यात आली. पत्रकार परिषदेत हजरा सप्तर्षी, यशस्विनी सरपोतदार, देवश्री अग्निहोत्री आदी उपस्थित होते.
जतीन कुलकर्णी मी स्वतः, दत्ता मुकाशे सर, पौर्णिमा शितोले मॅडम आणि स्मिता दुरंगी मॅडम. श्री संगी व्यंकटेश संगीत विद्यालयाचा तिसावा संगीत महोत्सव आयोजित करत आहोत दिनांक सहा व सात रोजी एम पी थिएटरमध्ये. यामध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजारा सप्तर्षी व पुणे येथील गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरकरांना मिळणार आहे. सोलापूरच्या संगीत विश्वविद्यालयात गेली सात दशकापासून कार्यरत असलेल्या व अनेक नामवंत गायक व वादक तयार करण्यात मोलाचे योगदान दिलेल्या श्री व्यंकटेश व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या दोन दिवसीय संगीत महोत्सवाचे येत्या शनिवारी सहा व रविवारी सात रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. यंदाचा हा तिसावा संगीत महोत्सव असून या महोत्सवात कलकत्त्यातील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजारा सप्तर्षी यांचे सतारवादन व पुणे येथील ख्यातनाम गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरच्या रसिकांना मिळणार आहे. तसेच श्री सं व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या गायन व तबला वादनाची झलकही रसिकांना यावेळेस पाहावयास मिळणार आहे. दरम्यान रविवारी दिनांक सात महाराष्ट्रातील ख्यातनाम शास्त्रीय गायक पंडित मोहन कुमार दरेकर मुंबई यांनी साठ साठाव्या वर्षात नुकतेच पदार्पण केलेले आहे. त्या त्या प्रित्यर्थ त्यांचा श्री व्यंकटेश संगीत महाविद्यालयाच्या वतीने पुणे येथील सदाशिव देशपांडे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात येणार आहे. सोलापुरातील श्री संगीत विद्यालयाचे संस्थापक गुरुवर्य दिगंबरराव कुलकर्णी व गुरुवर्य दत्तात्रय कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यालयाच्या वतीने दरवर्षी जानेवारी महिन्यात संगीत व महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यंदाचे हे तिसावे वर्ष असून हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या एम पी थिएटरमध्ये दिनांक सहा व सात रोजी सायंकाळी सहा वाजता या संगीत.